म्हणजे तुला संसार करायचा? बरं, म्हणजे आता तुला संसार करायचा आहे. दाखवू का तुझ्या बायकोला फोटो आपल्या? दाखवू फोटो तुझ्या बायकोला?
हा, ती बोलत होती की दाजी तुम्ही या असं तसं, तर मी म्हटलं येऊ म्हटलं आता पुढच्या वेळेस नक्की येऊ म्हटलं.
हम्म हम्म हम्म. अच्छा, बदललाच होतं लई.
ऐक,
हम्म?
मला जाऊ दे,
कुठे जाऊ दे?
मला जायचं आहे, काम आहे माझ्या मागं.
काम आहे म्हणजे बायकोसोबत फिरायला बरं तुला टाइम आहे, आणि दोन शब्द माझ्यासोबत प्रेमाने बोलायला तुला टाइम नाही आहे.
अगं माझं लग्न झालं आता.
लग्न झालंय म्हणजे तू विसरला असं लग्न झालं तुझं तर मला, मी नाही विसरली तुला अजून. तू काय तिच्यासोबत जास्त बोलायचं नाही, फिरायचं नाही, मला नाही आवडणार.
अगं माझी बायको आहे ती, मी मला तिसोबत फिरावं लागेल, बोलावं लागेल, भेटावं लागेल, सगळ्या गोष्टी करावं लागतील.
हो का?
हे बघ आता माझं लग्न झालं, मला माफ कर प्लीज तू.
हं.
आता लग्नाआधी होतं मान्य मला, पण मग आता
आता बिता काही नाही, रोज मला भेटायला यायचं, समजलं? आणि जसं माझ्या पहिलं सो पहिले माझ्यासोबत वागत होता ना तसंच वागायचं, जरी तुझं लग्न झालं असेल तरी. नाहीतर ना आपले जे फोटो आहे ना ते तुझ्या बायकोला जाऊन दाखवेन मी.
वेडी बिडी झाली काय? अगं चांगला संसार चालला तर चालू दे ना आता तुला, तू पण करून टाक ना लग्न, काय उगाच.
ते ते मला नाही माहिती लग्न बिग्नाचं, पण तू उद्या मला भेटायला आला पाहिजे. जर नाही आला ना तर मी जे फोटो आहे ना आपले ते तुझ्या बायकोला जाऊन दाखवीन, मग तू बघून घे. हं. आलास का? बरं झालं आला, मला वाटलं नाहीच येत तू.
ऐक ना, हे का म्हणून मला असं करायला तू माझ्यासोबत असं का वागायला लागली?
कमून म्हणजे माझं प्रेम आहे तुझ्यावरती.
अगं बाई आता लग्न झालं माझं, लग्नाच्या आधी होतं माझं पण प्रेम, पण आता लग्न झालं मला करू दे ना आता संसार चांगला.
म्हणजे लग्न झालं तर प्रेम संपलं का तुझं? आणि पहिले बायको नव्हती तेव्हा तेव्हा त्याला भेटत होतं मला.
अगं प्रेम आहे माझं, असं नाही म्हणत तुझ्यावर प्रेम आहे, पण राहू दे ना आता मनामध्ये. आता लग्न झालं माझ्या सोन्यासारखी बायको, चांगला संसार करू दे ना यार मला.
म्हणजे तुला संसार करायचा? बरं, म्हणजे आता तुला संसार करायचा आहे. दाखवू का तुझ्या बायकोला फोटो आपल्या? दाखवू फोटो तुझ्या बायकोला?
मग ब्लॅकमेल करायली का मला तू आता?
मग काय करू, मी तुला नाही विसरू शकत.
आणि मग तू करून घे ना लग्न, आता काय नाही होऊ शकत ना. माझी बायको आहे, सगळ्या गोष्टी सगळ्या सुखात चालल्या ना, मला जगू दे ना, माझं आयुष्य काढू दे ना मला. माझ्या जागी जर तू तू जर लग्न केलं असतं आणि मग तुला जर मी असं ब्लॅकमेल केलं असतं, तुला वाटलं असतं की योग्य वाटलं असतं की गोष्ट? हां सांग ना. आणि सांग, माझ्या बायकोला फोटो दाखवून काय होणार आहे? काय होईल? माझं लग्न माझं संसार मोडेल, माझी बायको मला सोडून निघून जाईल. पण याचा अर्थ असा नाही होणार की माझी बायको निघून गेले मी तुझ्याकडे येईल. उलटं माझं जेवढं प्रेम होतं तुझ्या मनामध्ये, तुझी जी रिस्पेक्ट होती ती सगळी निघून जाईल माझ्याकडनं. पण हे चुकीचं आहे तुझं. म्हणजे तू कर ना लग्न, तू कर लग्न, तुझा चांगला संसार कर. मी असं नाही म्हणत प्रेम प्रेम ठेव ना तुझ्या मनात जिवंत ठेव, मी माझ्या मनात जिवंत ठेवतो.
पण मग असं चुकीचं नाही रे, मी तिला धोका नाही देऊ शकत.
बरोबर आहे तुझं, खरंच माझंच चुकलं, मी नको होतं तुला ब्लॅकमेल करायला. आता तू ना सुखाने संसार कर, मी तुझ्या संसारात ना काहीच इंटरफेअर नाही करणार. खरंच तू माझे आज डोळे उघडले आणि मीच काय, खरं तर कुणीच नाही केलं पाहिजे असं.
ठीक आहे, आता तू पण एखादा चांगला मुलगा बघ आणि लग्न करून घे.
बरोबर आहे.
चल आता येऊ का?
हां हो.